दिवार पिक्चर बघितला होता साहेब मी वालेच्या जीवनाच्या काळात त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन आणि ऋषी कपूर शशी कपूर हे भाऊ भाऊ असतात माझ्यापेक्षा तुम्हालाच जास्त पाहिलं निरुपा राय त्यांची आई असती शशी कपूर इन्स्पेक्टर दाखवले आणि अमिताभ बच्चन जरा झंटा भांटा दाखवला अमिताभ बच्चन शशि कपूर म्हणतो मेरे पास गाडी है नोकर है चाकर है पैसा है धन है दौलत है तेरे पास क्या है त्यावेळेस शशी कपूर म्हणतो मेरे पास माँ है मेरे पास माँ है असा आईचा आशीर्वाद तुम्हाला आतापर्यंत भेटतोय साहेब तुमच्या इतका नशीबान कोणीच नाही माझी तर आई बी घे माझी आई गेली माझे वडील गेले पण माझी दुसरी आई मात्र जिवंत आहे माझी आई मी लपवली नाही साहेब सभागृहामध्ये तुम्हाला विचारलं मी माझ्या आईचं नाव घेऊ का मी माझ्या दुसऱ्या आईचं सुद्धा नाव घेऊ माननीय साहेब आता मला त्यावेळेस बऱ्याच जणांना असं वाटते याला काहीतरी मिळतंय का काय न याला काही मिळतंय काय नाही काहीतरी मिळतंय पण मला मी नाही मंत्रीपद दिलं नाही काही नाही दिलं तरी मी म्हणतो मला मंत्रीपद नको मला पालकमंत्रीपद नको आणखी दुसरं काय देऊ नका साहेब फक्त हे आर टी एम सी आणि ते टी एम सी आणि नव्हते साहेब मला नव्हते याच काय मुख्यमंत्री पशी याच काय मुख्यमंत्री पशी मला म्हणते तेरे पास क्या आहे मी मानतो मेरे पास देवेंद्र फडणवीस साहेबाचा आशीर्वाद आहे